हा.
तर थोडं फिरवता याला, दाखवूया बा. मित्रांनो, बघून घ्या रेड. पंढरपूर आहे का?
हा.
पंढरपूर रेड आहे, दोन दात आहे. मित्रांनो, बघून घ्या, धडाला वगैरे चांगला आहे, ब्रिडिंगला चालू आहे. किती किंमत सांगता येईल?
75 सांग.
75. मागणी झाली आहे काय?
होय, झाली.
बर, ही म्हणजे रेड म्हणजे तुमचं घरचं आहे का विकत आणलेलं आहे?
नाही ना, घरचा.
घरच्या म्हशी झालेलं आहे. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या म्हशींच्या बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन सांगोल्यातील म्हशींचा बाजार त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण म्हशींचा बाजार, बैल बाजार, खिलार गाई बाजार, शेळी मेंढी बाजार, त्या ठिकाणी HF गायींचा बाजार, संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, जर चॅनलवर कोणा नवीन असेल अद्याप तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घर बसल्या आपल्याला संपूर्ण बाजाराचा अहवाल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये आलेल्या पंढरपुरी म्हशी असतील, दुगल म्हशी असतील, मुरा म्हशी, जाफराबाद म्हशी, ज्या ज्या टाईपच्या म्हशी आल्या त्या ते बऱ्यापैकी आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर शेवटपर्यंत बघितला कमेंट करा. मित्रांनो, आपली एक कमेंट लाख मोलाची आहे, कारण कसं आहे, आपण एवढ्या लांबून येऊन व्हिडिओ तयार करत असतो आणि जर आपण एक कमेंट केली तर त्या ठिकाणी आपल्याला व्हिडिओ बनवायला त्या ठिकाणी ऊर्जा तयार निर्माण होते. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर भैया, तुमचे का म्हैस? तुमचे काय? तर बघून घ्या ही म्हैस. तुमच्याकडले आहे साहेब?
होय होय.
कसे आहे दाताला?
हे जुळल्या.
जुळले आहे काय? बरं, किती वेळ येतात?
तिसरा आहे.
आता पोटातलं तिसरा आहे का वेल आहे?
हे वेल्याला तिसरा आहे.
हा, म्हणजे दुधावर आहे का आता?
हा, दुधावर.
बर, किती दूध चालू आहे हिचं?
सध्या 9 लिटर आहे.
9 लिटर दूध आहे. दूध आहे बोलीत भेटेल का?
हो, भेटेल की.
शेतकरी व्यापारी आहे तुम्ही?
आम्ही व्यापारी आहे.
व्यापारी आहे का? बरं, किती किंमत सांगता याची?
ह्याचं 75 सांगतो.
75. काय होईल द्या घ्यायचं?
काय इकडे तिकडे 5,000 कमी आहे.
70 पर्यंत सुटेल. द्या कॉन्टॅक्ट नंबर.
9623088716.
ठीक, धन्यवाद. तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, सांगोल्याची यात्रा आहे आणि यात्रेमुळं बाजारात आतापासूनच खेळणी पाळणं वगैरे यायला सुरुवात झालेली आहे. आपण आता रेड्या असतील, रेड असतील ह्यांची माहिती घेणार आहोत. नमस्कार, गाव कुठलं आहे?
हा, काशीगाव.
काशीगाव.
हां,
बरं, किती महिने रेडी?
वर्षाचे.
एक वर्षाची आहे.
हां, पंढरपूर आहे, पंढरपूर.
बरं, पंढरपूर आहे कसं आहे? बरं, किती किंमत सांगता हिची?
हा,
हिची किंमत?
20,000.
हा, काय मागणी झाली हिला?
20,000. मागणी झाली की 13-14.
कितीपर्यंत? काय अपेक्षा आहे तुमची?
15-16 यावं, 16,000, 16,000 यावं.
हो, 16,000 आल्या देणार आहे काय? किती रेड्या आणल्या होत्या?
हा, दोन आणले ते.
रेड्या किती आणल्या त्या? कुठं आहे ते?
तिकडे एक आहे, ती काय ती बारकी, तिची 14,000.
बरं, तिचं किती सांगताय? 14,000. बरं, ठीक आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
98
हां
98 60 55 42 24.
हां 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 हां, ठीक आहे, धन्यवाद.
राम राम.
राम राम.
गाव कुठलं आहे?
लक्ष्मी देवडी.
शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी. बर, ही येलेली आहे म्हैस?
हा, यायलेले.
किती दिवस झालं खाली होऊन?
येऊन 2 महिने झाले की.
2 महिने झाले. किती चालू आहे दूध?
55. एक
किंमत 55 सांगितली मालकानं. दूध किती चालू आहे?
बोलाय. हा, 3-3 लिटर आहे.
दूध 3-3 लिटर आहे. तर मित्रांनो बघू शकता हिचं गिरायक आलेलं आहे.
हो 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 हो. हा, बोलाय. भाऊ डबल आहे. ऐ. हा, बरोबर बरोबर लावते. सरळ सरळ मागाय. ए, रेड आहे. चार जाते. हा, किती? सरळ मागे. 48 होती का? 48.
कितीला मागते ती? 40ला मागले. बरं, किती अपेक्षा तुमची?
जे 45.
45. मोबाईल नंबर सांगा.
9673 651451.
हां, ठीक आहे, धन्यवाद. राम राम भैया.
राम राम.
गाव कुठला आहे?
नंदेश्वर.
नंदीश्वर बोसे, मंगळवेढा.
हम्म, हम्म.
बर, कसे दाताल म्हैस?
दाताला आता जुळले.
दाताला जुळले. किती वेळ आहे?
तिसरं.
विल्या का व्याल झाली?
एक होत
ये झाले.
चाललंय व्यवहार चालू आहे, बघू शकता मित्रांनो.
हां, असू दे.
माझा बोल किती रुपये द्यायचं सांग.
बरोबर. म्हणली 92 दे.
92 80 म्हणून बट म्हणून
हे बट देत नाही, बटाला 10-10 मागते ते. बटाला 10-10 मागते आता रोखला.
द्यायचं घ्या हिशोबानं बोल साळ द्यायचं घ्या.
कुठं हे काय आहे इथं? हे बघा, हे कसं आहे
ए उन्हा बटल बरोबर बटा मागतो.
बोला. हे विषय नाही, ते एकदा बोलला संपला विषय. 10-10 बोलायची गरज नाही ते.
बोल किती रुपये खर्च, किती रुपये सांग बोलतो.
बोलेल करा 90.
हा.
पुण्याला बटल घेतले ते मी उन्हा बटला बोट टोकून घाड म्हटलं आम्ही.
बट.
काय दोघं आहेत, आम्ही काय डोगरा डोगरा घेऊन जातो आम्ही.
होय.
हां, बोला.
बर उन्हा बटल काढतो
एवढा व्यापार कमी नाही.
आला का जाऊ दे, लांब जाय खर्च त्यांचा.
खरंच आहे, तुलाच खरंच आहे.
बरोबर.
ऐकून आपलं गप.
500ची नोट द्या दादा. होत या जवळ या इथं.
अहो होय, सारखे 6-6 लिटर दूध आहे, 6 6.5 लिटर कुठली घ्यायला लागला? 3-3 लिटर नाही. आ ते घरी गेलं का दूध आहे त्याचं.
भैया कितीपर्यंत मागते ती?
मागते 85,000 रुपये.
85ला. काय अपेक्षा तुमची?
90 आलं तर ते.
90 आलं तर देणार आहे काय? बरं, गाव कुठलं आहे म्हणलं?
नंदेश्वर.
हां, मोबाईल नंबर सांगा.
9766636059.
शेतकरी व्यापारी आहे?
व्यापारी मी.
व्यापारी आहे. ठीक. तर मित्रांनो व्यापारी आहेत, जर कोणाला व्यवहार चालू होता म्हशीचा बाजारामधील आपण फिरून ग्राउंड रिपोर्ट घेऊन सर्व म्हशींची माहिती घेणार आहे.
तिसरा आहे बरोबर.
राम राम. गाव कुठलं आहे?
आवाज
बर, किती वेळात आहे म्हैस आई?
तिसऱ्या येताचे.
कुठल्या ब्रीडमध्ये येते?
हां हां, पंढरपुरीमध्ये येते.
दिशे गावरान. बर, किती किंमत सांगताय?
70,000 सांग.
70,000. यायला झाली आहे ना?
हां,
बर, किती वेळात आहे म्हणला?
तिसऱ्या पोटातलं तिसरा आहे तिचं.
किती दूध दिलं गेल्या त्याला?
3-4-4 लिटर दूध दिलं की.
बर, काय कमी जास्त होईल का?
होय, होईल की.
कितीपर्यंत सुटेल?
5-10 हजार रुपये सुटेल 60पर्यंत.
तर द्यायची किंमत 60पर्यंत?
हां हां.
55-60. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर दे.
9970 1340 53.
हा, 134053. ठीक आहे, धन्यवाद.
हो.
तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये म्हशी किती आले त्या व्यापाऱ्या म्हशी त्या मित्रांनो या परिसरामध्ये. तुमचे काय कसे आहे दाताला?
हा, आपलीच आहे, बोला. दाताला तर संपली आहे.
दाताला संपली काय?
होय.
बर, किती वेळा वेताचे?
ही तिसरी येताचे.
दोघं आहे काय?
हा, दोघं आहे.
बर, किती दूध दिलं गेल्या वेताला?
दूध दिले की 4-4 लिटर.
4-4 लिटर दिले. किंमत काय सांगताय?
किंमत सांगतो 85.
85. कितीपर्यंत मागितली काय?
मागती ती 70 पर्यंत.
70 पर्यंत मागते ती काय?
हा, द्यायची 75 पर्यंत.
75 आलं देणार आहे.
हा.
बर, तर शेतकरी आहे ना तुम्ही?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे शेतकरी मित्रांनो बघू शकताय, 70,000 आलं का व्यवहार होईल असं यांचं म्हणणं आहे, बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे.
तर बघून घ्या म्हैस ठेप्याला वगैरे कसे. तर अजून किती दिवस बाकी आहेत?
बाकी 10-12 दिवस आहेत.
10-12 दिवस घेईल. 10-12 दिवसाचे कच्चे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे आपण, संपर्क साधून घेऊ शकताय. चेहरा वगैरे म्हशीचा बघू शकताय कसा आहे, अगदी मामा अधिक दिसतोय, चेहरा कोरलेला आहे म्हशीचा. सांगा कॉन्टॅक्ट नंबर,
हा,
मोबाईल नंबर सांगा.
762079 762079 0709.
हां, धन्यवाद. तर बघून घ्या, सांगोला बाजारातील शेतकरी या म्हशी कव्हर करण्याचं काम चालू आहे. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून रेडा असेल, रेडे असतील त्या देखील आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. बघून घ्या बाजार कसा भरलाय. तर ही भुरी म्हैस आपण कव्हर करू. ओ, कोणाकडली म्हैस आहे? तुमचीच आहे काय? कशी आहे दाताला?
दाताला सायदाती आहे, सायदाती आहे.
दाताला किती दिवस झाले खाली होऊन?
येऊन 2 महिने झाले.
2 महिने. किती चालू आहे दूध?
दूध आता 6 लिटर दूध चालू दोन टायमाचं.
पंढरपूर आहे काय?
हा, पंढरपूर आहे.
बा, किती आलं तर द्यायचं?
तिला 45 आलं तर द्यायचे.
45 आलं का होईल व्यवहार.
हा, 6 लिटर चालू बोलीत.
आणि दूध आता 6 लिटर चालू आहे, 3-3 लिटर या बोलीत मिळेल.
होय, शेतकरी.
शेतकरी व्यापार आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकताय. 45 एक 40 पर्यंत सुटेल दादा?
नाही जरा.
नाही सुटाई.
हा.
बरं, आता 3-4 महिने, 3 महिने झालं म्हणता येऊन.
हा, 2.5-3 महिने.
खाली रेड आहे का रेडी आहे?
रेडा रेडा रेडा.
रेड आहे काय?
प्युअर बोरा पंढरपूर.
प्युअर पंढरपुरी भोरा रेड आहे.
हौशे करायला लावलेली आहे.
बर, चांगला रेड दावलेलंच आहे म्हणायचं.
हां.
ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
9921934297.
9921934227 97.
4297 97.
ठीक आहे, धन्यवाद. चालू द्या. तर मित्रांनो बघून घ्या, म्हैस त्या ठिकाणी 40 एक हजारापर्यंत देईल भैया. कुणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकता. तर बघून घ्या, बाजारामधील आपण मोठ्या मापाच्या म्हशी, रेड संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. बऱ्यापैकी आज लाईव्ह बाजार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण रेडा दाखवूया. राम राम मालक, गाव कुठला आहे?
राम राम. माळुंग.
हां, माळो.
माळुंग अकलूज बशी.
बर, तर दाताला कसा आहे रेड?
दोन दात आहे.
दोन दात आहे. चालू आहे का आता ब्रिडिंगला?
हा, चालू.
बर, विकायला आणले का?
हा.
बर, तर थोडं फिरवता याला, दाखवूया बा. मित्रांनो बघून घ्या, रेड पंढरपूर आहे का?
हा.
पंढरपूर रेड आहे, दोन दात आहे. मित्रांनो बघून घ्या, झाडाला वगैरे चांगला आहे, ब्रिडिंगला चालू आहे. किती किंमत सांगता येईल?
तर 75 सांग.
75. मागणी झाली आहे काय?
होय, झाली.
बर, ही म्हणजे रेड म्हणजे तुमचं घरचं आहे का विकत आणलेलं आहे?
नाही ना, घरचा आहे.
घरच्या म्हशी झालेलं आहे. बरं, कवळा आहे मित्रांनो. अजून कोणाला पाहिजे असेल तर ही ब्रिडिंगसाठी चालू आहे, संपर्क साधून घेऊ शकता. व्यापारी आहे, शेतकरी?
व्यापारी बी आहे दोन्ही.
दोन्ही आहे. मोबाईल नंबर द्या.
9921.
हां,
9921077924.
ठीक आहे, धन्यवाद. तर कुणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. रेड बघून घ्या, झाडाला वगैरे कसा आहे, तर संपर्क साधून घेऊ शकता. धन्यवाद. तर बघून घ्या, बाजार आपण बऱ्यापैकी मित्रांनो कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे त्यांनी शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा, म्हणजे आम्हाला समजून जाईल की आपले व्हिडिओ संपूर्ण त्या ठिकाणी बघितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो इथंच थांबूया. धन्यवाद.